New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शाब्दिक वादामध्ये आल्याच्या कारणावरून धक्काबुक्कीसह शिवीगाळ करत कोयत्याने डोक्यात मारल्याने एक जण जखमी झाला. या प्रकरणी हद्दपारीची कारवाई करण्यात आलेल्या संदेश कापसे राहणार गावभाग आणि ओंकार पोवार राहणार एलाजमळा याच्यावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आकाश राजाराम लंगोटे वय सत्तावीस राहणार पी बा पाटील मळा याने फिर्याद दिली आहे. दरम्यान अटक केलेल्या संदेश कापसे याच्यावर हद्दपार कारवाईचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला कर्नाटक राज्यात सोडण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की म्हसोबा गल्ली चौकात होम मिनिस्टर कार्यक्रम सुरू होता. यावेळी आकाश लंगोटे हा मित्रांसमवेत हा कार्यक्रम पाहत होता. त्याचवेळी त्याच्या शेजारीच उभे असलेल्या संदेश कापसे व ओंकार पोवार यांच्यात काही कारणावरून शाब्दिक वाद सुरू झाला. तो पाहण्यासाठी आकाश गेला असता संदेश याने त्याला तू मध्ये का पडतोस असं म्हणत धक्काबुक्की करत शिवीगाळ करत ढकलून दिले. त्यानंतर दुचाकीवरून जाताना बघून घेतो अशी धमकीही दिली. तर काही वेळानंतर संदेश व ओंकार हे परत आले व त्यांनी आकाश याला पुन्हा शिवीगाळ करू लागले. तर ओंकार याने दुचाकीच्या डिक्कीतून कोयता काढून तो संदेशच्या हातावर दिला. वाद सुरू असतानाच संदेशने आकाशच्या डोक्यात कोयत्याने मारले. तो जखमी झाला. ते पाहून संदेश व ओंकार यांनी तेथून पलायन केलं. गावभाग पोलिसांनी या प्रकरणी संदेश कापसे याला अटक केली आहे. हद्दपारीची कारवाई केली असतानाही तो शहरात मिळून आल्याने त्याच्यावर हद्दपार कारवाईचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला न्यायालयात हजर केला असता जामीन मंजूर करण्यात आल्यानंतर पोलिसांनी त्याला कर्नाटक राज्यात नेऊन सोडले.